MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
देऊळगाव येथे वादळी वाऱ्याने व अवकाळी पावसाने घरावरील पत्रे उडाले व त्या कुटुंबाचे नुकसान झाले आहे. त्यांना मदतीचा हात व सामाजिक बांधिलकी म्हणून प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष आप्पासाहेब तरटे यांनी धान्याचे किट वाटप केले. यावेळी विधवा महिला अनिता धनाजी गाढवे, दीपक सुब्राव ढवळे, सरस्वती मधुकर शिंदे, रघुनाथ कल्याण गोपने, रामभाऊ गणपती बदर या कुटुंबियांना किट वाटप करून त्यांच्या घराची पाहणी केली असून तहसीलदार यांना निवेदन देऊन त्यांना मदत द्यावी अशी मागणी करणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी उपस्थित प्रहार तालुका कार्याध्यक्ष बालाजी गंभीरे, कवडगाव शाखा अध्यक्ष भैरवनाथ गोपने, पोपट पारेकर, विश्वनाथ पाटील, तात्या पाटील, किशोर पाटील, दत्ता सूर्यवंशी, प्रज्योत सूर्यवंशी, सचिन सूर्यवंशी, लक्ष्मण सूर्यवंशी.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.